एआय अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करून शेतकऱ्यांना समृद्ध करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार प्रयत्नशील आहे, असं कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितलं. पश्चिम महाराष्ट्रातल्या भीमा कृषी प्रदर्शनाला आज कोल्हापुरात प्रारंभ झाला, त्यावेळी ते बोलत होते. परदेशातील आधुनिक तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचवण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न असून शेतमजूर शेतकऱ्यांना डीबीटीच्या माध्यमातून खात्यावर थेट रक्कम जमा होण्यासाठी कामगार हमी योजनेच्या कायद्यात बदल करण्याची गरज कोकाटे यांनी यावेळी व्यक्त केली. या प्रदर्शनातून दरवर्षी सतरा ते अठरा कोटी रुपयांची उलाढाल होत असल्यामुळे हे प्रदर्शन पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलं आहे, असं खासदार धनंजय महाडिक यांनी म्हटलं. यावेळी शेती आणि कृषीशी संबंधित क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला खासदार धैर्यशील माने यांच्यासह आमदार, माजी आमदार तसंच अधिकारीही उपस्थित होते.